महाड पोलादपूर तालुक्यात डेंग्यू रुग्णसंख्येत झालेल्या वाढीमुळे याविषयी जनजागृती व प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या दृष्टीने महाड नगर परिषद व शासनाच्या आरोग्य विभागामार्फत शुक्रवारी महाड नगर परिषद सभागृहात एक दिवसीय डेंग्यू मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला प्रमुख मान्यवर म्हणून कोकण भुवन येथील हिवताप सहाय्यक संचालक डॉक्टर BS Sonawane, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर राजाराम भोसले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन बावडेकर, महाड ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे, महाड नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, तालुका पर्यवेक्षक श्री मलिक, रुग्ण कल्याण समितीचे सिद्धेश पाटेकर, डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन देशमुख, पंचायत समिती आरोग्य सहाय्यक निलेश मोरे, ग्रामीण रुग्णालय महाड आरोग्य सहाय्यक उमाकांत सोमवंशी यांच्यासह आरोग्य विभाग व नगर परिषद अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये प्रामुख्याने रक्त तपासणी प्रयोगशाळा प्रतिनिधी, आरोग्य विभाग कर्मचारी यांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी डेंग्यू रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी करावयाचे प्रतिबंधात्मक उपाय यावर सविस्तर चर्चा करून आरोग्य विभागामार्फत रक्त तपासणी करणाऱ्या सर्व प्रयोगशाळांना डेंग्यू व डेंग्यूच्या तपासणीविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मान्यवरांकडून करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय महाड येथे डेंग्यू रुग्णांवर मोफत उपचार केले जात असून सर्व तपासण्या देखील मोफत आहेत. तरी जनतेने घाबरून न जाता वेळीच आरोग्य विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन आरोग्य विभागामार्फत यावेळी करण्यात आले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.